नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण श्री. मांढरदेवी काळूबाई माता दर्शन, तालुका वाई, जिल्हा सातारा, महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध देवस्थानापैकी एक असणारे सातारा जिल्ह्यातील वाई या ठिकाणी मांढरदेव गाव आहे. अतिशय उंच डोंगरावर असे हे गाव आहे आणि या गावामध्ये श्री काळूबाई माता मंदिर आहे. या मंदिराला दर्शनासाठी महाराष्ट्रातील विविध भागातून भक्तजन येत असतात. या मांढरदेवी काळूबाई देवी दर्शनाला येत असताना तुम्हाला सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातून देखील येता येतं. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील भोर तालुका आहे, त्या ठिकाणाहून सुद्धा या दर्शनासाठी येता येते. अतिशय उंच डोंगरावर, जवळजवळ सह्याद्रीचा अत्यंत उंच भाग, या उंच भागावर हे मंदिर या ठिकाणी आहे. आणि भोरवरून येण्यासाठी सुद्धा अतिशय तीव्र घाटाचा रस्ता आहे, वळणांचा रस्ता आहे आणि वाईवरून सुद्धा येताना अतिशय तीव्र वळणे आणि उंच घाटावरील हा रोड आहे. आणि आज आपण वाई तालुका वाईमधून चाललेलो आहोत आणि हा पहा घाट, या घाटामधून म्हणजे डोंगरावरील घाट आहे. विस्तीर्ण अशी घनदाट जंगलं आहेत, विस्तीर्ण झाडी आहे आणि या झाडींमधून अतिशय अरुंद रस्ता आहे आणि उंच डोंगरावर जाण्यासाठी वाहने ही सावकाश आणि चांगल्या पद्धतीने चालावे लागतात. जाताना येताना दोन्ही बाजूनी वाहने अतिशय चांगल्या पद्धतीने येतील अशी रचना आहे. परंतु घाटामध्ये तीव्र वळणे, तीव्र उतार, चढ अशा प्रकारची रचना या ठिकाणी आढळून येते. आपण या ठिकाणी आपली वाहनं सावकाश चालवली तर आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही, कारण हा घाट, या घाटातील मार्ग आपल्यासाठी नवीन असतात. आणि अशा पद्धतीने पहा किती उंच ते डोंगरावर हे मंदिर आहे आणि या मंदिराकडे आपण चाललेलो आहोत. तुम्हाला संपूर्ण घाटाचा मार्ग या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येईल.
या घाटमार्गामध्ये तुम्हाला नैसर्गिक फळे म्हणजे करवंदाची झाडे आहेत. तुम्ही एखाद्या ठिकाणी थांबून करवंद घेऊ शकता. या ठिकाणी करवंदाची भरपूर विस्तीर्ण अशी जाळी या घाटमार्गामध्ये पसरलेली आहे. ताजी, स्वच्छ आणि आपल्या हाताने तोडलेली करवंद तुम्हाला या ठिकाणी खायला मिळतील. उन्हाळा असूनसुद्धा घाटमार्गामध्ये जी झाडी आहेत, जे वृक्ष आहे ते बऱ्याप्रमाणे हिरवगार आहेत. म्हणजे उन्हाळ्यात देखील हा घाट, या घाटातील सर्व वृक्ष हे हिरवेगार दिसून येत आहेत. आणि आपण भरपूर उंचीवरचा घाट चढून अखेर या श्री. मांढरदेवी काळूबाई मंदिराच्या या डोंगरावर आपण पायथ्याशी आलो. या ठिकाणी आपण पाहू शकता सुरुवातीचाच हा भाग आहे. यामध्ये गाड्या लावण्यासाठी पार्किंग आहे. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे या ठिकाणी मंदिरासाठी आवश्यक लागणारे साहित्याची दुकानं आहेत.
आणि अतिशय जो काय या ठिकाणी प्रवेशद्वार उभारलेले आहे ते अत्यंत विस्तीर्ण आणि मोठ्या प्रमाणात भरपूर मोठे आहे. आता आपण मंदिराकडे वर चाललेले आहोत आणि वर भरपूर उंचीवर आहे आणि यासाठी भरपूर पायऱ्या आहेत. आपण पाहू शकता भरपूर पायऱ्या आता नवीनच या ट्रस्टनं बनवलेल्या आहेत. सर्व पायऱ्या ह्या ऐतिहासिक स्वरूपाच्या आहेत. पूर्वी सर्वसाधारण होत्या, परंतु आता या पायऱ्या अतिशय एखाद्या विस्तीर्ण किल्ल्याच्या स्वरूपाप्रमाणे बांधलेल्या आहेत. शेजारी भाविक भक्तांसाठी अतिशय सुंदर असं गार्डन बनवलेले आहे आणि आपण उन्हाळ्यामध्ये सुद्धा या उंच भागावर आल्यामुळं या ठिकाणी उन्हाळ्यातसुद्धा थंड गारवा आहे. म्हणजे जी जी ठिकाणं उंच आहे त्या ठिकाणी हवेत थोड्या प्रमाणात गारवा जाणवतो. म्हणजे उन्हाळा असूनसुद्धा आपण या ठिकाणी थोडासा गारव्याचा अनुभव या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. आणि पहा, ही मंदिराचा आपण थोडासा भाग वरती चाललेला आहोत आणि या भागातून आपल्याला आजूबाजूचं जे काही दृश्य म्हणजे ढग असतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण आहे. आणि हे पहा, जाण्यासाठी येण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे दगडी चिऱ्यांचं हे सगळं बांधकाम दिसून येत आहे. आजूबाजूला मंदिरासाठी लागणारे साहित्याचे स्टॉल्स उभे केलेले आहेत. आणि ही मुलं पहा अतिशय चांगल्या गतीने पळतायत, परंतु आपण थोडेसे वयस्कर असाल तर आपल्याला भरपूर पायऱ्या या ठिकाणी चढावे लागणार आहेत. आणि अखेर आपण ह्या मंदिराजवळ पोचलेलो आहोत. पहा, हा डोंगरावरील सपाट भागावरील मंदिराचा भाग. या ठिकाणी आपण खाली मांढरदेव गाव पाहू शकता, ही सह्याद्रीचे डोंगराची पर्वतरांग पाहू शकता. किती उंच भागावर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आजूबाजूला हिरवी घनदाट झाडी आहेत आणि या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी मंदिराच्या आजूबाजूचा भाग विकसित करण्याचं काम चालू आहे. मंदिराची डागडुजी करण्याचं काम देखील चालू आहे. हे मूळ मंदिर श्री मांढरदेवी काळूबाई माता, तालुका वाई, जिल्हा सातारा, अत्यंत जागरूक देवस्थान आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातून, भारतातून विविध ठिकाणाहून लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व बाजूनी प्लेव्हिंग ब्लॉक बसवण्याचं काम च्या दृष्टीने त्यांनी रचना त्याचप्रमाणे आराखडा तयार केलेला आहे. साहित्याची सुद्धा उपलब्धता आहे. मंदिराचे जे काही दरवाजे आहेत ते सर्व सागाच्या लाकडाच्या माध्यमातून बनवलेले आहे. या ठिकाणी मंदिराजवळ असलेला जुना वृक्ष. आता आपण प्रत्यक्ष या ठिकाणी दर्शन रांगेत जाणार आहोत.
रविवार, शुक्रवार आणि मंगळवार या ठिकाणी प्रचंड गर्दी असते, परंतु आपण आज बुधवार असल्यामुळे या ठिकाणी गर्दी नाही आणि आपल्याला आपलं दर्शन या ठिकाणी लवकर होणार आहे. आता आपण दर्शन रांगेत आहोत. या ठिकाणी मंदिराचं डागडुजीचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीचं चालू आहे. आपणास देणगी द्यायची असेल तर ट्रस्टच्या माध्यमातून आपण या ठिकाणी देणगी देऊ शकता. अत्यंत आपण आता गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी कॅमेरा शूट करण्यासाठी मनाई असल्यामुळं आपल्याला शूटिंग थांबवावे लागेल आणि ह्या गाभाऱ्याचा भाग आहे. या ठिकाणी आपण दर्शन घेऊ शकता. अत्यंत चांगल्या पद्धतीचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. धन्यवाद.